अगर रास्ता बहुत अच्छा है तो चेक करो वो लेकर कहा जा रहा है. मस्त वाटत नाही घेऊन जाऊ राहिला. अगर रास्ता बहुत बुरा है तो भी चेक करो वो आपको लेके कहा जा रहा है. तुम्हाला असं वाटतं का गरिबीला जर हरवलं तर श्रीमंती आपल्या हातात येणार? लोक हसत नाही, लोक नाव ठेवत नाही, त्यांच्याबद्दल कोणी बोलत पण नाही, त्यांना कोणी रिजेक्ट करत नाही, कोणी प्रश्न विचारत नाही, कोणी त्यांच्या नाव चव घालत नाही, कोणी त्यांना शिव्या घालत नाही, कोणी त्यांना दरवाजातून बाहेर काढत नाही. त्यांची लाईफ भिकारीसारखी असते घरात. निवडावं लागन. जसं तुम्हाला भाजी बनण्याच्या अगोदर किती पण भाज्या असून द्या, ठरवतात की आज आज मला ही भाजी बनवायची. दहावी नंतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तुम्हाला शिक्षण घ्यायला चान्स असतो. कोणी बी ए करतं, कोणी कॉमर्स करतं, कोणी सायन्स करतं, बरोबर आहे, कोणी इंजिनिअरिंग करतं, तर कोणी I T I वगैरे करू शकतं, कोणी डिप्लोमा करू शकतं, वेगळ्या वेगळ्या डिग्र्या पण घेऊ शकतं. चान्स आहेत. शेतीमध्ये पण तुम्हाला चूज करावं लागतं की कोणतं बी लावायचं, राईट? मग आपल्या आयुष्यात आपल्याला ग्रो व्हायचं असेल तर आपल्याला पण डिसाईड करावं लागेल. कधी तुम्ही अशी एखादी बस पाहिली का की जिला पाठीच नाहीये, ट्रेन नाहीये? त्या बसला, त्या जहाजाला, त्या ट्रेनला माहिती असतं की मला कुठं जायचं, माझ्या आयुष्यात मला काय मिळवायचं. आज आपल्या सगळ्यालाच पाहिजे, सगळ्याला स्वप्न पूर्ण करायचे, पैसे पाहिजे, टाईम फ्रीडम, मनी फ्रीडम, मुलाचं शिक्षण, मुलाचे लग्न, हेल्थचे इश्यू, हॉस्पिटल, जबाबदाऱ्या, घरचा लक्झरी लाईफ जगण्यासाठी पैसा पाहिजे, समाजासाठी पण काही कॉन्ट्रीब्युशन करायचं असेल तर तुमच्याकडे काय पाहिजे? तुम्ही पैसे कमवले तर समाज तुम्हाला रिस्पेक्ट देतो. काय वाटतं? तुम्ही किती ज्ञानी आहे त्याला महत्त्व, त्या ज्ञानाचा फायदा तुमच्या आयुष्यात तुम्ही काय केलाय त्याच्यावर डिपेंड होतं की तुमच्याकडे नॉलेज आहे का नाही. इन्फॉर्मेशन काय कामाची? जर तुमच्याकडं नॉलेज आहे आणि तुम्ही म्हणतात ह्या नॉलेजने तुम्ही सक्सेस होणार, त्या नॉलेजने पहिलं मी सक्सेस आहे का? जर मी नसल तर त्या नॉलेजचा काही फायदा? ह्या जगामध्ये जेवढे पण टॉप लोक आहेत ना, त्यांनी चूज केलं त्यांना काय करायचं. मग करिअर का चूज केलं पाहिजे? करिअर चूज केल्यामुळं तुम्ही फोकस होतात, तुम्ही लोकांना नो म्हणू शकतात, कारण की तुमचं हे महत्त्वाचं काम आहे ना. तुम्ही जेवण करताय आणि मित्र म्हणतो खेळायला चल, तुम्ही काय करणार हो? काय करणार? जेवणार ना. तुम्ही नो म्हणणार का नाही? तुमचा जर लाईफमध्ये पर्पज असेल तर तुम्ही लोकांना नो म्हणू शकतात. मित्रांना नो म्हणणार, नातेवाईकाला नो म्हणणार, सोशल मीडियाला नो म्हणणार, झोपेला नो म्हणणार, वाईट सवयीला नो म्हणणार. Purpose is very important. लाईफमध्ये जर उद्देश असेल ना तर तुम्ही फालतू ठिकाणी टाइमपास करणार.
तुम्हाला पैशाची फार गरज आहे, ई एम आयवर फोनवर फोन येतात आणि तुम्ही सोशल मीडियाच्या रील पाहणार का? काय करणार? डोक्यात विचार काय असतील? कुठून पैसे मॅनेज होतील, कोणाला फोन करू, कोण देईल, कुठली टोपी कोणा डोक्यावर घालू. म्हणजे माणूस एंगेज होतो. जेव्हा पर्पज तुमच्या आयुष्यात तुम्हाला करिअर जर चूज केलं तुम्ही, तर तुमचा वेळ वाया जाणार नाही. तुम्ही लोकांना नो म्हणू शकतात, तुम्ही टाइमपास करणार नाही, तुम्ही टाळाटाळ्या करणार नाही, तुम्ही खोटं बोलणार नाही, तुम्ही सरेंडर होणार. तुमच्या आयुष्यात मेंटर असेल, तुम्ही एव्हरी डे रोज इम्प्रुव्हमेंट करायला चालू करणार, तुम्ही स्वतःची हेल्प करणार. लोकांकडे फिक्स आहे त्यांना काय करायचं आयुष्यात, ते टाइमपासच करू शकत नाहीत, ते खोटंच बोलू शकत नाहीत, ते बहाणे देऊच शकत नाहीत, ते बनवाबनवी करणार नाही, ते टाइमपासला वेळच देणार नाही. त्यांचं पहिला, दुसरा, तिसरी प्रायोरिटी म्हणजे कुठं? त्यांच्या कामावर असं. तुमच्या आयुष्यात जर तुमच्या पाठीमागं कुत्रं लागलं, एक पिसाळं कुत्रं लागलंय जोरात, आणि तुम्हाला माहिती आहे चावला का कार्यक्रमच होणार आहे, तर तुम्ही वडापावचा वास आला तरी थांबणार का हो? <laughs> काय करणार? पण किती जणांना माहिती आहे चालता चालता वडापावचा वास आला तर वडापाव खायला थांबतात तुम्ही? हे गरम गरम रे, कढईतून आत्ताच काढलेत, मी थांबलेलो आहे तर काही काम नाही ना. पण आता मला इथे इथे यायचं होतं इव्हेंटला, आणि आता येताना स्मेल नाही की आवडणारा पदार्थ जरी मला दिसला असता तरी मी थांबलो असतो का? का नसतो थांबलो? हा, मग करिअर चूज का केलं पाहिजे? की करिअर चूज केल्यामुळं तुमचा टाइमपास फिनिश होतो, तुमच्या लाईफमध्ये टाइम मॅनेज व्हायला लागतो, तुमची मॉर्निंग रुटीन, तुमची नाईट रुटीन सगळं बदलून जातं करिअर प्लॅन झाला तर. आणि जेव्हा सचिन रोज उठायचे ना, तर तेव्हा उठल्यानंतर फ्रेश होऊन जेव्हा ते पहिलं काम करायला निघायचे तर ते कुठं? प्रॅक्टिसच्या ग्राउंडवर जायचे. जर सकाळी उठल्यानंतर पहिलं काम तुम्हाला जे करूश वाटतंय, समजायचं की तेच काम तुमच्या आयुष्यात, तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात येणाऱ्या काळात बनणार आहे. म्हणजे करिअर लोक चूज करतात ना, त्यांची हेल्थ पण प्रॉपर होणार, त्यांचा माइंडसेट प्रॉपर होणार, त्यांचे डिसिजन पॉवरफुल असतात, ते टॉलरेट असतात, त्यांना भांडणं करायला, रुसायला, आर्ग्युमेंट करायला वेळ नसतो. कारण की त्यांना माहिती इथं जर मी रुसून बसलो तर माझा एक महिना वाया जाईन आणि माझं करिअर पूर्ण होणार, माझं टार्गेट पूर्ण होणार नाही, माझं लक्ष पूर्ण होणार नाही. पण ज्याच्याकडे पर्पज नाहीये, ज्यांनी चूजच केलं नाहीये, इथं नाराज झाला ना, तेव्हा ना द्या सोडून, मा काय लढलं एवढं, तो काय म्हणणार, माझं काही नडलेलं तू नाही बोलत आणि मी नाही बोलणार. ज्या नवरा बायको असतात ना त्यांचे भांडणं बघा, फालतू भांडणं असतात, एक एक दोन दोन महिने पण राहतात. नाहीच बोलले तर काय कुठं अटकते. काही तर बायका हटकून भांडणं करतात, भांडणं झाल्यावर नवरा काम सांगत नाही.
हो, नवरा नवरा करतो, बायको काही बायका जाणून बुजून भांडणं काढतात. का? कारण काय आहे की काम वाचतं. माहीत तुम्हाला कोणाकोणाच्या घरी जायला असं भांडणं झाल्यावर आपलं आपल्यालाच करावं लागतं. झालं की नाही झालं? सिंपल पार्टी. मग करिअर चूज करणारे लोक टॉपला जातात. सानिया मिर्झाने काय केलं? करिअर चूज केलं. फुटबॉल खेळणारे, बास्केटबॉल खेळणारे, बिझनेसमॅन बघा ना, चहा विकणारा माणूस जेव्हा चहा बनवतो ना तर दोन दोन चार चार पाच पाच वर्ष त्या चहाचं प्रोडक्ट बनवण्यामध्ये ते फोकस होतात. पहिलं तर चूज केल्यानंतर तो चहा बनन बिघडन बनन बिघडन बनन बिघडन बनन बिघडन बनन, पण बिघडल्यानंतर पुन्हा बनवण्याची जी हिंमत असते ना ती कशामुळे तयार होती? डिसाईड केलं याच्याशिवाय काहीच नाही. समज माया का? मग ताकद लागते. मग जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला चूज करावं लागेल काय करायचं. जॉब करायचा आहे, शेती करायची, धंदा करायचा आहे का बिझनेस करायचा आहे. गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेत आणि कोसळल्यानंतर जेव्हा मावळे पळून जायला लागले तेव्हा एक आवाज आला, पळतात काय भागुबाई सारखे, गडावरचे दोर कापून टाकलेले आहेत, उड्या टाकून मरा, उड्या टाकून मेले तर वाचायचा चान्स लय डेंजर जरा आहे. पण जर का माग येऊन लढले फुल ताकदीने, without any option, without any reason, तर होऊ शकतं गड आपण जिंकू आणि तुम्ही जगू शकतात. काय झालं? काय झालं? काय झालं? गड. मग आपल्याला गरिबीचा गड तोडायचा आहे. वर श्रीमंती आहे पण साला हा जो रस्ता लय डेंजर आहे. काय वाटतं तुम्हाला? असं वाटतं का गरिबीला जर हरवलं तर श्रीमंती आपल्या हातात येणार? आहेत ना, आम्ही तुमच्या समोर दिसतात ना लोक पैसे घेणारे, आहेत का नाही? पण असं इथून मागं होतं का कधी गड जिंकला अशा सिच्युएशन तयार झालेली होती का कधी त्या मावळ्यावरती? नाही. चूज करावं लागन, जिवंत राहायचंय का मरायचे? काय येतंय तुम्हाला? ठरवा. पण जेव्हा तुम्ही ठरवता की मला हे करायचंच आहे, त्यावेळेस तुम्ही ते करणारच, तुम्हाला ते भेटणारच. पण ते भेटल्यानंतर पस्तावायला नको, शाळेला मजा नाही आली आपल्या ह्याच्यात. तुम्ही ठरवलं मला साडी दुकान टाकायचं, टाकलं, सुरू पण झालं, पण नंतर कळलं चायला लय प्रॉब्लेम आहे त्याच्यात, मग काय होणार? आणि जरी चुकून तुम्हाला यश भेटलंच त्या दुकानात, त्या कपड्याच्या दुकानात, त्या मेडिकलच्या दुकानात, आणि त्यानंतर तुम्हाला पाहिजे तसा आनंद भेटत नसेल तर तुम्ही सक्सेस आहे का फेल आहे? बोला. इन्फोसिसचे मालक कोण आहेत?
नारायण बायकोचं सोनं गहाण टाकून त्यांनी फॅक्टरी उभा केली. रिजेक्ट केलं होतं लोकांनी, त्यांना लोन दिलं नव्हतं. कारण की लोक म्हणले होते दिसणाऱ्या वस्तूला आम्ही लोन देतो, न दिसणाऱ्या सॉफ्टवेअरला लोन भेटणार. बायकोच्या अंगावरचं सोनं गहाण टाकून इन्फोसिस उभा केली. आज सगळ्या हाय कॉर्पोरेट कंपन्या त्यांचं सॉफ्टवेअर परचेस करतात. समजतंय का? त्यांचं म्हणणं आहे या जगात नाईन्टी फाय पर्सेंट लोक फेल होतात. याचं कारण आहे की ते चुकीचा प्रोफेशन चूज करतात, ते करिअर चुकीचं निवडतात. तिथपर्यंत ठीक आहे, निवडलं, चुका होतात कुठून पण, कोणाकडून पण चुका हो, पण चुका झाल्यानंतर पण त्या चुकेला आयुष्यभर करत बसतात, त्या प्रोफेशनला आयुष्यभर चिटकून बसतात. ही सगळ्यात मोठी चूक आहे त्यांची. मी दोन हजार पाचला मी शिक्षण घेतलं होतं पंधरा वर्षे. कशासाठी? मला जॉब करायचा आहे, मला परमनंट बनायचं आहे, मला I D card पाहिजे, कंपनीचा लोगो आणि तिथली कॅन्टीन पण पाहिजे त्या कंपनीतली. हे माझं स्वप्न होतं परमनंट. तुमचं पण असेल काहींचं स्वप्न. पण दोन हजार पाच ते दहा मी जेव्हा काम करत करत गेलो, मला माहीत नव्हतं ना की बाहेर अशी दुनिया आहे म्हणून. पण ज्यावेळेस मला कळलं हालत लय बेकार आहे, पगार वाढ होत नाही, ज्या लोकांचे परमनंट झाले, जे लोक चांगल्या कंपनीत चांगल्या पोझिशनला आहेत, तर ते कुठल्या कॉर्नरनी मला नाही वाटत समाजासाठी काही मोठं कॉन्ट्रीब्युशन करू शकतात. मला नाही पसंत पडलं, म्हणलं गडबड होऊ राहिली. मग एका ट्रेनिंगला ऐकलं की चूज करावं लागेल, बिगन विथ एंड माइंड. एक पुस्तक वाचलं मी, जे अति इफेक्टिव्ह लोक आहेत ना त्यांच्या सात सवयीमधली एक सवयी बिगन विथ एंड माइंड. जे पण करायचंय ना तुम्हाला, ते चांगलं असू वाईट असू काय घेणं देणं नाहीये, त्याचा एंड काय आहे तो तुमच्या आवडीचा आहे का ते पहा. जर रास्ता लय भारी है, अगर रास्ता बहुत अच्छा है तो चेक करो वो लेकर कहा जा रहा है, मस्त वाटत नाही घेऊन जाऊ राहिला. अगर रास्ता बहुत बुरा है तो भी चेक करो वो आपको लेके कहा जा रहा है. अगर रास्ता खराब हो या अच्छा हो ये मैटर नहीं करता, लेकिन एंड क्या है उसका ये बहुत इंपॉर्टंट है. सचिन आज ह्या टॉपला दिसतात ना सचिन, पण त्यांचा रास्ता सोपा होता का अवघड होता? लाखो लोक गल्ली बोळात क्रिकेट खेळतात, खेळतात की नाही खेळतात? एवढ्या सगळ्यांपेक्षा टॉपचा क्रिकेटर बनणं सोपं आहे का अवघड आहे? स्टीव्ह जॉबने जे कोट टाकला होता, ज्यांनी सांगितलं होतं की always stay hungry and foolish, म्हणजे भुकेलेलं राहा. आणि ते लोक भुकेलेले आहेत. विराट कोहली भुकेलेला आहे आणि मूर्ख आहे. कधी झिरोवर आउट होतोय, कधी चारवर आउट होतोय, कधी शहाण्णववर होतोय, कधी अठ्ठ्याण्णववर होतोय, तरी पण back to back century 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 मारून रेकॉर्ड ब्रेक केलं. केलं का नाही केलं? कारण की ते मूर्ख आहे आणि तो भुकेलेला आहे, तो शांत बसत नाही. मी पण नाही, मागचे बारा तेरा वर्ष झालेत लगातार मी ग्रो करू राहिलोय, because of मी भुकेलेलो आहे आणि मी मूर्ख आहे. बनावं लागेल ना मूर्ख. छोट्या छोट्या गोष्टीत का आनंद सेलिब्रेट करायचा?
छोट्या छोट्या गोष्टी आल्यानंतर सेलिब्रेट करायला गेले रे गेले, तुमची लाईफ बरबाद व्हायला लागली, तुमची डिग्रोथ झाली रे झाली. वाटतंय का नाही वाटत? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या लोकांना ह्या समाजामध्ये लोक हसत नाही, लोक नाव ठेवत नाही, त्यांच्याबद्दल कोणी बोलत पण नाही, त्यांना कोणी रिजेक्ट करत नाही, कोणी प्रश्न विचारत नाही, कोणी त्यांच्या नाव चव घालत नाही, कोणी त्यांना शिव्या घालत नाही, कोणी त्यांना दरवाजातून बाहेर काढत नाही, त्याची लाईफ भिकाऱ्यासारखी असते घरात. हे प्राण्यासारखं असतं. कसं असतं आपलं? एकदम असं छोटंसं असतं. हरिण कसं असतं? असं जिंदगी जगतं. हे गपचिप येतं आणि गपचिप जातं. गपचिप आले आणि गपचिप जाण्यासाठी तुम्ही ॲनिमल आहात का? माणूस आहेत ना, ज्या बुद्धी दिली आहे भगवंतांनी, रक्त बनतं का नाही तुमच्या शरीरात? का आर्टिफिशियल भरावं लागतं चार्जिंग सारखं? भरतंय का नाही? आप रक्त बनतंय ना? तुमच्यात भयानक पावर आहे, ती ताकद काढली पाहिजे, ती जागी केली पाहिजे. पण त्याच्यासाठी निवडावं लागन, करायचंय का, काय करायचंय. टाइमपास नाही. हे थोडं करू, ते थोडं करू, ते थोडं करू, ते थोडं करू, कुठलीच गोष्ट टाइमपास करून नाही होणार. एक चांगला वडापाव बनवायला सुद्धा तुम्हाला मनापासून प्रयत्न करावा लागते, तर वडापाव चांगला बनल. यश कशाला म्हणतात? मागच्या महिन्यात तुम्ही पाच हजार कमवले, ह्या महिन्यात जर तुम्ही सहा हजार कमवले तर तुम्ही सक्सेस आहेत. काय वाटतं? काल तुम्ही उठले होते कितीला? सहाला, पण आज तुम्ही पावणे सहाला उठलात, तुम्ही सक्सेस आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या म्हणजे सक्सेस नाहीये. तुम्ही जे करतायत ना त्याच्यात इम्प्रुव्हमेंट करणं याला सक्सेस मानतात. करा इम्प्रुव्हमेंट, काय प्रॉब्लेम आहे? कॉम्पिटिशन कुणाशी पाहिजे? कुणाशी पाहिजे? स्वतःशी. बऱ्याच वेळा कॉम्पिटिशन कुणासंग आहे? तो पुढे गेलाय, त्याचा लय मोठा पेमेंट आहे, त्याचा लय चेक आहे, बस बोंबलं, त्याच्याबद्दलच विचार करीत बस. देव म्हणून चलो और एक ऑडियन्स मिल गया इसको ताली बजाने के लिए. किती जणांनी असं बघितलं, रेसमध्ये एखादा मुलगा माग पडतो आणि असं वाटतं आता हारणार आहे, तर तो कशावर फोकस करतो? त्या पोरं पुढे गेलेत हा विचार त्याच्या डोक्यात असेल की त्याला पळायचंय हा विचार डोक्यात असेल? आपण काय करतो? बरेच फेल्युअर लोक हा विचार करतात की लोक पुढे गेलेत. आता लोक पुढे गेलेत, लोक पुढे गेलेत हा विचार जेव्हा मनात असेल तेव्हा लक्ष कामावर लागल. कसं असेल लक्ष? कामावर लक्ष नाहीये, इनपुटवर लक्ष नाहीये, आउटपुटवर लक्ष आहे. त्याच्यामुळे स्ट्रेस क्रिएट होतो माणसाला, फ्रस्ट्रेशन क्रिएट होतं आणि मग कॉम्प्लिकेशन तयार होतात.